आज आपल्या या नारायणगाव नगरीमध्ये आपले सर्वांचे सहकारी किरण भाऊ, त्याचप्रमाणे प्रसाद भाऊ, त्याचप्रमाणे श्रेया यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने येथे आपण जमलेलो आहोत. खऱ्या अर्थाने वाणी साहेब आपण सांगितलं का बाबू भाऊ आणि आमची राजकारणापलीकडची मैत्री आहे, परंतु काही काही कारणास्तव पक्ष जरी वेगळे असले तरी आमची मनं एक आहे. निश्चितच ती एक राहतील, राजकारणापलीकडची मैत्री आहे. त्या निमित्ताने या ठिकाणी येणं झालं आणि मनापासून किरण भाऊंचं काम जसं आज वहिनी ग्रामपंचायत सदस्य म्हणून भाऊ भाऊबरोबर काम करतात, हे करीत असताना गावाच्या जडणघडणीमध्ये त्यांचा नेहमी मोलाचा वाटा राहिलेला आहे. आणि प्रसाद भाऊ हे एक उद्योजक आहेत, निश्चितच आपल्या आपल्या सर्व मित्रपरिवारांची ते त्यांना बरोबर घेऊन जातील यात काही शंका नाही. आणि श्रेयासाठी आपल्या तिच्या भावी वाटचालीसाठी सूरज भाऊंनी सांगितल्याप्रमाणे ती पुढे निश्चितच आपल्या घराचं नव्हे तर आपल्या गावाचं, तालुक्याचं नाव निश्चितच पुढे भविष्यात उज्ज्वल करेल यात काही शंका नाही. तिघांनाही मनापासून मी आपल्या सर्वांच्या वतीने मनापासून शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय जय महाराष्ट्र.
मोहित भाऊ आणि इतर सर्व आमचे मित्रपरिवार या ठिकाणी आम्हाला वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित झाले, त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार मानतो. शिवविहार मित्रमंडळाचे अध्यक्ष किरण भाऊ यांच्या वतीने पण आभार मानतो आणि मोहित भाऊंचे विशेष आभार.